नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचा, दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचा, समता सैनिक दलाचा.
खरं तर सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज 7 नोव्हेंबर हा दिवस फार महत्त्वाचा आहे, कारण या भारत देशामध्ये जे दलित, पीडित, अशिक्षित जे लोक होते त्या लोकांच्या जीवन जगण्याचा उद्धार 7 नोव्हेंबर 1900 साली झाला असं म्हणायला हरकत नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 7 नोव्हेंबर 1900 साली शाळेत प्रवेश केला आणि तो दिवस या भारत देशातील दलित पीडित जनतेच्या विकासाचा ठरला असाच म्हणावं लागेल. बाबासाहेबांनी पहिल्या दिवशी प्रवेश केला आणि या देशाला एक वेगळं महत्त्व जगामध्ये प्राप्त करून दिलं. या देशाला अनेक लोक बॅरिस्टर झाले, अनेक लोक शिकले, परंतु संविधान कुणाला लिहिता आलं नाही, ते फक्त बाबासाहेबांनी लिहिलं. आणि म्हणून या भारत देशाला बाबासाहेबांची एक देण आहे, ती देण कायमस्वरूपी जपण्यासाठी केवळ बौद्ध नाही, केवळ मागासवर्गीय नाही, तर संविधानाला मानणाऱ्या सर्व विचाराच्या लोकांनी पुढे आलं पाहिजे. आणि आता जसं महाराष्ट्र सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, आपले जे काय मंत्री आहेत, जे काय राजकारणात आहेत, त्यांनी खरं तर 7 नोव्हेंबर हा विद्यार्थी दिवस साजरा करण्यासाठी महाराष्ट्र सरकारवर जरी GR निघाला असला तरी काही लोक साजरा करत नाहीत. तो साजरा होता की नाही ते बघायला पाहिजे. आणि खरं तर हा दिवस फार महत्त्वाचा आहे आणि म्हणून मी 7 नोव्हेंबर 1900 साली बाबासाहेबांचा प्रवेश दिन शाळा प्रवेश दिवस म्हणून साजरा केला जातो. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं सर्व सदस्य पदाधिकारी यांनी आज या ठिकाणी येऊन साजरा केला, त्यांचं खरंच स्वागत करायला पाहिजे. आणि मी सुद्धा डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करतो आणि दोन शब्द संपवतो. जय भारत, जय बुद्ध.
आज आपण इथे जे सर्वजण जमला आहात, ते माझ्या माहितीनुसार हे श्रेय आदरणीय सन्माननीय बौद्धाचार्य कडलक गुरुजी यांना जातं. त्यांचा हा वटवृक्ष असाच बहरो. आपल्या सर्वांना विदित आहे, मी 3 मिनिटं घेणार आहे, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या डिग्र्या घेतल्या, जे जे काही साहित्य लिहिलं ते आपल्या सर्वांना माहीत आहे. आज या अनुषंगाने माझं असं म्हणणं आहे की आज हा शिक्षक दिन किंवा विद्यार्थी दिन हा इथं संपन्न न होता आपल्या सर्वांच्या शाखांमध्ये सर्व ठिकाणी संपन्न करावा. तो यासाठी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही शिक्षण घेतलं आहे ते स्वतःच्या पोटासाठी कधीही घेतलेलं नाही, तर फक्त आपला समाजच नव्हे तर संबंध भारतीयांकरता, संबंध जगवासियांकरता त्यांचं ज्ञान हे प्रचलित आहे आणि या ज्ञानाचा प्रचार प्रसार व्हावा या उद्देशानं आपल्या सर्व शाखांमध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्याला शक्य असेल अशा ठिकाणी या दिनानिमित्त आपण आपल्या कार्यालयामध्ये आपल्या ठिकाणी हा विद्यार्थी दिवस साजरा करावा असं माझी एक सूचना राहील. तर खऱ्या अर्थानं हे बाबासाहेब आंबेडकरांचं देशाकरिता योगदान आहे, ते योगदान आपल्या मार्फत आपल्या मुलांपर्यंत पोहोचेल, कारण मुलं काही सगळ्या ठिकाणी पोहोचत नाहीत, ज्याची त्याच्या अडचणी असतील, पण आपण जे आहोत आपल्याला जर बाबासाहेबांचे योगदान कळालं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा नारा जो दिला आणि बाबासाहेब बोलले की शिक्षण हे वाघिणीचं दूध या अर्थाचा, याचा अर्थ काय, याचा अर्थ स्पष्टपणे समाजापर्यंत पोहोचला तर आज जी समाजामध्ये आपल्याला परिस्थिती दिसते कदाचित ती नसेल आणि सर्वजण एकोप्याने वागतील अशी आशा करण्याकरिता माझी इच्छा आहे की हा दिवस आपल्या विहारांमध्ये आपल्याला जिथे जिथे शक्य असेल तिथे तिथे ह्या दिवसाचं औचित्य साधून आपलं प्रबोधन करावं, म्हणजे जेणेकरून आपल्या मार्फत आपल्या मुलांपर्यंत हे प्रबोधन जाईल. एवढंच मी आजच्या दिनी सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. नियोजन कमिटीच्या वतीनं आज वेळेचं भान ठेवून ज्यांना कोणाला बोलता आलं नसेल, कारण वेळेचं भान आहे आणि म्हणून मी असं म्हटलं की आपली जर ही इच्छा असेल इथं काहीतरी प्रबोधन करायचं तर आपण आपल्या विहारात किंवा आपल्या जे जे ठिकाण असेल तिथं करावं, जेणेकरून ते आणखी अनेक लोकांपर्यंत पोहोचेल. तर ज्यांना कोणाला या ठिकाणी आपलं मत व्यक्त करता आलं नसेल तर त्यांची नियोजन कमिटीमार्फत मी आपली क्षमा मागतो.
जय भीम सर्वांना.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आजच्या विद्यार्थी दिनाचा आजचा दिवस आहे. शालेय विद्यार्थी दिन आज आहे आणि या विद्यार्थी दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आहेत. एवढं बोलून मी माझे नमो बुद्धाय, जय भीम.
आदर्शांना वंदन आणि इथे उपस्थित सर्व समता सैनिक वरिष्ठ यांना सविनय जय भीम. आज 7 नोव्हेंबर डॉक्टर बाबासाहेब यांचा विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे. शासनाद्वारे हा सण सर्वीकडे साजरा झाला पाहिजे. सातारा जिल्ह्यामध्ये जरी त्यांनी शिक्षण घेतलं तरी या सर्वांनी त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. सर्व विहारामध्ये हा विद्यार्थी दिवस साजरा केला पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करते आणि आपणा सर्वांना पुन्हा एकदा विद्यार्थी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. नमो बुद्धाय, जय भीम.
2500 वर्षापूर्वी जगाला शांतीचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांना मी त्रिवार वंदन करते. तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही माझा मानाचा मुजरा. स्वराज्याचे स्वप्न दाखवणारी माता जिजाऊ, शिक्षणाचे आधार दैवत म्हणून आपण ज्यांना बोलतो, ज्यांच्यामुळे आपल्याला शिक्षण तुम्हा आम्हा सर्व महिलांना आपल्या ओटीत टाकणाऱ्या माता सावित्रीबाई, त्याग समर्पण करणारी माता रमाई यांनाही मी सर्वप्रथम मानाचे वंदन करते. जग बदल घालूनी घाव या अशा थोर काव्यांमधून, शाहिरीमधून रशियापर्यंत आपले थोर विचार, विचार प्रबोधन, सामाजिक प्रबोधन करणारे अण्णाभाऊ साठे, तसेच वामनदादा कर्डक या थोर साहित्यिक विचार प्रबोधन करणाऱ्या विचारवंतांनाही मी त्रिवार वंदन करते. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा यांचे द्वितीय अध्यक्ष भैयासाहेब आंबेडकर तथा तृतीय अध्यक्ष मीराताई आंबेडकर आणि यांच्या अश्वगतीने चालणाऱ्या धम्म कार्यासही मी मानाचा मुजरा करते. स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि तुम्हा आम्हा तरुणांच्या अंगात जे रक्त ज्यांचं नाव ऐकल्याबरोबर सळसळतं असे छत्रपती संभाजी महाराज यांनाही मी त्रिवार वंदन करते. आज आपण सर्वजण येथे आदरणीय उपासक आणि उपासिका, समता सैनिक दलाचे सर्व आदरातिथ्य सैनिक सर्वांना मी मानाचा जय भीम करते. जय भीम.
सर्वप्रथम मी स्वतः प्रांजू शशिकांत धीवर आणि धीवर कुटुंबियाकडून मी सर्वांना विद्यार्थी दिनाच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा देते. विद्यार्थी दिन तुम्ही म्हणत असाल, तुम्ही सगळे सिनियर लोक इथं उपस्थित दिसतात, आम्ही थोडकेच आम्ही दोन तीनच जण तरुण दिसतो इथे, पण सिनियर आहात म्हणून याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही विद्यार्थी अवस्थेत नाही आहात. आम्हाला बाबासाहेब सांगून गेले की शेवटच्या श्वासापर्यंत मनुष्य हा विद्यार्थी असतो, शेवटच्या श्वासापर्यंत मनुष्य हा विद्यार्थी असतो. तुम्ही आम्ही कोण किंवा आपण फक्त एकाच जातीतले लोक हा विद्यार्थी दिन साजरा करतो असे नव्हे. महाराष्ट्राने 27 ऑक्टोबर 2017 रोजी हा विद्यार्थी दिवस हा पाळण्यात आला किंवा साजरा करण्यात यावा अशी ज्यावेळेस मंजुरी दिली, याला कारण होतं की ह्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कुठली चळवळ किंवा कुठलं कार्य असं झालं होतं हे सर्वांना माहिती असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला, ज्यावेळेस ते साताऱ्याला रामजी सपकाळ यांची बदली झाली आणि त्यांचा पहिला शाळेत प्रवेश होता तो म्हणजे इयत्ता पहिलीमधील कॅम्प स्कूल सातारा येथील हे जे गव्हर्नमेंट स्कूल होतं ते आत्ताचं तुमचं प्रतापसिंह हायस्कूल येथे त्यांना प्रवेश मिळाला. आणि खरं पाहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन चरित्रातील, यांच्या आयुष्यातील प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी सण उत्सव या बरोबरीचाच असावा किंवा असलाच पाहिजे. त्या पाठीमागचं कारण म्हणजे जर जगाने मान्य केलं आहे, जगातील सर्वोत्तम विद्यार्थी म्हणून कोलंबिया विद्यापीठाने त्यांना मान्य केलं, सिम्बॉल ऑफ नॉलेज ही पदवी प्रदान केली, तर जर जग या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विसरू शकत नाही तर तुम्ही आम्ही कोण, तर तुम्ही आम्ही कोण? तर आजचा जो दिवस आहे तो महाराष्ट्र शासनाने 7 नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिन म्हणून 2017 साली साजरा करण्यात यावा अशी मंजुरी दिली. आजचा दिन हा बऱ्याच जणांना माहिती नाही, विद्यार्थी म्हणजे काय, त्या पुढे जर आपण त्यांचा जर इतिहास पाहिला पाहिजे, कारण प्रत्येक दिवस हा आपला साजरा करण्यापाठीमागे काहीतरी मोटिवेशन असतं. फक्त आपण जयंती साजरी करतो, आपण त्यांचे प्रत्येक दिवस साजरे करतो, आपल्याकडे महापुरुष होऊन गेले, थोर पुरुष होऊन गेले, प्रत्येकांची जयंती आपण का साजरी करतो याचं जर कारण आपल्याला जर माहिती नसेल तर याच्यासारखी दुसरी खंत कुठलीच नसावी.
विद्यार्थी दिन ज्यावेळेस आपण जीवनचरित्र सगळ्यांना माहिती आहे बाबासाहेबांचं, त्यातला मला एक इन्सिडेंट सांगावासा वाटतो. मी एक शिक्षिका आहे. ज्यावेळेस आपण वाचन करतो, वाचन जेवढं कराल तेवढं कमी असतं. ज्यावेळेस मी वाचन करत होते, मला वाचनामध्ये एका पुस्तकामध्ये सयाजीराव गायकवाड सातारा संस्थानाचे अध्यक्ष राजा होते ते, या राजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणासाठी काय केली, स्कॉलरशिप देऊ केली. ही स्कॉलरशिप देऊ करायच्या वेळेस बाबासाहेबांचा स्वाभिमान आड येत होता. बाबासाहेब म्हणाले, महाराज मी तुमची स्कॉलरशिप मान्य करेल, शिष्यवृत्ती मान्य करेल, मी स्वीकार करेल, पण यापुढे माझी एक अट असेल. ती अट कुठली, तर मी तुमच्या ज्यावेळेस माझं शिक्षण पूर्ण होईल त्यावेळेस मी तुमच्या संस्थानामध्ये नोकरी करेल आणि ती तुम्हाला मान्य असावी. हा त्यांचा करार झालेला होता. पहा पहा त्यावेळेसची परिस्थिती कशी होती, त्यावेळेसची परिस्थिती कशी होती. जर ज्यावेळेस एक राजा ज्यावेळेस शिक्षित माणसाच्या पुढे झुकून त्यांना त्यांचं भविष्य कळत होतं, सयाजीराव गायकवाड एक राजा असताना त्यांनी ऑर्डर केली. ज्यावेळेस बाबासाहेबांचं शिक्षण पूर्ण झालं, फॉरेन वरून राजा येत होते, बाबासाहेब येत होते, त्यावेळेस सयाजीराव गायकवाडांनी आपल्या प्रजेला सांगितलं, ऑर्डर दिली, आदेश दिला, जा बाबासाहेब आंबेडकर येत आहेत, त्यांना काय करा, स्वागत करा आणि त्यांना आपल्या याच्यापर्यंत संस्थांपर्यंत घेऊन या. पण धर्मसंस्था, धर्मसत्ता इथली माजलेली होती त्यावेळेस, कारण शिक्षित असूनही, कारण जे पिढ्यान पाठ परंपरा जे चालत होतं, त्यांना एक बहुजन मुलगा, दलित मुलगा, त्याचं स्वागत करायलाही जनमानूस काय होत होतं, कुचकामी करत होतं किंवा त्याला नाकारत होतं. एक राजाचा आदेश सुद्धा त्यांनी नाकारला होता. तो आदेश नाकारून त्यावेळेस राजाने विचारलं, तुम्ही असे का केले? म्हणे राजा आम्ही हे काम करू शकत नाही, तुम्ही वाटेल ती शिक्षा करा आम्हाला, आम्ही त्या शिक्षेला काय करू, पत्करू, पण आम्ही ह्या दलित बहुजन लोकांच्या सेवा करणार नाहीत. हा जरी शिक्षित झाला असेल तरी आम्ही त्याला आणायला जाणार नाहीत. अशा या अंधश्रद्धेमध्ये त्यावेळेस ती परिस्थिती काय होती आणि विद्यार्थी म्हणून आजकालचे आम्ही विद्यार्थी, आम्हाला कुठलाही अभ्यास करायला सांगितलं, तुम्हाला कुठली नोकरी का नाही लागली, तुम्ही अभ्यास का करत नाही, तुम्ही फेल का झालात, तर याच्याकडे आमचे सकारण किंवा दुकारण असतात. ते म्हणजे काय, तर आमच्या घरची परिस्थिती नाही, आमची आर्थिक परिस्थिती नाही, माझ्या घरातलं वातावरण व्यवस्थित नाही. तर मग याच्यासाठी सगळ्यात सर्वोत्तम उदाहरण म्हणजे तुम्हा आम्हाला जर मोटिवेशन, तुम्हा आम्हाला जर कुणाचा जर आदर्श घ्यायचा असेल तर ते खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचं प्राथमिक शिक्षण कुठं चालू केलं तर प्रतापसिंह हायस्कूलमध्ये चालू केलं. त्यांना वर्गाच्या बाहेर बसवलं जात होतं. अनेक थोर विचार प्रबोधन करणारे कवी आहेत, अनेक थोर विचार प्रबोधन करणारे शाहीर आहेत. ते आपल्या काव्यामधून आपल्याला सतत विचार प्रबोधन करत असतात, सामाजिक प्रबोधन करत असतात. पण आम्ही त्यांच्या गोष्टी न ऐकता, त्यांच्या गोष्टी न बोलता, त्यांच्या गोष्टीचं लेखन आम्ही न वाचता आम्ही काय करत आहोत? दुमार्ग किंवा विचित्र मार्ग निवडत आहोत. आम्ही फक्त काय करत आहोत, त्यांनी हे केलं ना तर आम्ही हे करू, आम्ही हे केलं तर आम्ही तेच करणार. म्हणजे आम्ही काय करत आहोत, योग्य मार्ग आपल्याला दिलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार आहे त्या विचार प्रवाह सोडून आपण दुसऱ्याच प्रवाहात जात आहोत. आणि आजच्या खरंच तरुण पिढीला ह्या गोष्टीचं काय गांभीर्य नाहीये. हे गांभीर्य कधी येईल? ज्यावेळेस आपण स्वतः नुकसान किंवा त्या विचारांच्या त्या खड्ड्यामध्ये ज्यावेळेस पडू, आपण त्या संकटामध्ये पडू, त्यावेळेस तुम्हाला जाग येणार. पण ती जाग काही उपयोगाची नाही, कारण ती परिस्थिती, ती वेळ निघून गेलेली असेल. मग सयाजीराव गायकवाड यांचं आपण उदाहरण सांगितलं. मग ही धर्मसत्ता एवढी माजलेली असून राजांना ही गोष्टही आपण त्यांना ते टाळू शकत नव्हते. तर त्यानंतर बाबासाहेब अत्यंत भविष्यकालीन तर्कबुद्धी असणारे, विचारधार असणारे व्यक्तिमत्व होते. उगाच त्यांना जगभरात सिम्बॉल ऑफ नॉलेजची पदवी प्रदान केलेली नाहीये. त्यांनी भविष्यातील तर्कबुद्धी, विचारबुद्धी, विचारवंत होते. त्यांनी प्रत्येक गोष्टीचा तर्क काढूनच केलेली आहे. साधं उदाहरण सांगायचं झालं तर राजगृह, आपण सगळेजण म्हणतो की बाबासाहेबांचं घर राजगृह, बाबासाहेबांचं घराचं नाव आहे राजगृह. राजगृहच का ठेवलं याचं कारण बऱ्याचशा जणांना माहिती नसन. प्रत्येक गोष्टीचं त्यांनी पहिल्या अपत्याचं नाव यशवंतच का ठेवलं त्याच्या पाठीमागेही कारण. त्यांचे गुरु कोण होते? महात्मा फुले होते. त्यांचे गुरु कोण होते? संत कबीर होते. त्यांचे गुरु कोण होते? छत्रपती शिवाजी महाराज होते. याच्या प्रत्येक गोष्टीमागे कारण आहे. कुठल्याही गोष्टी कारणाशिवाय त्यांनी केलेल्या नाहीत. आपण आज पाहतोय बऱ्याचशा लोकांच्या पदव्या हे काय आहेत? पदव्या ह्या फक्त डॉक्युमेंटरी दिलेल्या आहेत, कुणाचं तरी रेफरन्स, चुकीच्या पदव्या दिलेल्या आहेत. पण आमचे असे महापुरुष होऊन गेले की त्या महापुरुषांच्या पदव्या ह्या आम्हाला डॉक्युमेंटरीज दिसत आहेत. आम्हाला त्याचे डॉक्युमेंट्स, त्याच्या प्रत्येक गोष्टी आम्हाला इतिहासकालीन पुराव्यासहित आमच्याकडे आहेत. मग तशाच छत्रपती शिवाजी महाराज यांना दिलेली छत्रपती ही पदवी असो, छत्रपती संभाजी महाराज यांना छत्रपती ही पदवी दिलेली असो, महात्मा ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी दिलेली असो, किंवा राजर्षी शाहू महाराज यांना कानेटकरांनी राजर्षी ही पदवी दिलेली असो, प्रत्येक गोष्टी मागचं कारण आहे. हे तुम्हाला कधी समजेल? तुम्हा मला तर वाचन केलं तर नक्कीच आपल्याला समजेल. वाचाल तर वाचाल. ज्यावेळेस राजगृह निर्माण केलं बाबासाहेबांनी त्या गोष्टीचाही विचार केला. राजगृह निर्माण करताना त्यांनी ग्रंथालय, ग्रंथालय हा मुख्य पॉइंट होता किंवा राहण्यासाठी त्यांना घर नव्हतं पाहिजे, तर त्यांना पुस्तकांसाठी घर पाहिजे होतं. त्यांचा मुख्य हेतू होता तो म्हणजे ग्रंथालय, की माझ्या समाजासाठी मी भरपूर सारे पुस्तक ग्रंथालयामध्ये ठेवू शकेल आणि ती पुस्तकं विनामूल्य माझ्या समाजातील प्रत्येक व्यक्तीला ते वाचनास मिळावे, हा त्यांचा मुख्य हेतू होता. पण आज आम्ही घर पाहायचं म्हटलं की आम्ही सगळ्या गोष्टीचा, आम्ही महिला असो की आम्हाला आमचं किचन पाहिजे, त्याला फर्निचर पाहिजे, सगळ्या जागेवर गोष्टी पाहिजेत. आम्ही सगळ्यात शेवटी मुलांचं स्टडी रूमचा विचार करतो आणि तिथं कानाकोपऱ्यात कुठेतरी पुस्तकाचा एक काय असतो, कोणा असतो आणि तिथं आमची 4-5 पुस्तकं असतात. पण आम्ही हा नाही विचार करत, ज्याने आपल्या स्वतःचा संसार, ज्याने आपल्या स्वतःच्या सगळ्या इच्छा आकांक्षा अशा सगळ्या काय केल्या, पाय धुळीस मिळवल्या आणि पूर्ण जगाचा संसार फक्त आपल्या एकट्याच्या डोक्यावरती सावरला, ते आपले थोर बाबासाहेब. यांना आपण कसे विसरू शकतो? यांची प्रत्येक मुवमेंट, प्रत्येक चळवळ आणि प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी काय घेऊन येतो, एक आदर्श घेऊन येतो, एक मोटिवेशन घेऊन येतो. कवी अनंत राऊत त्यांच्या शब्दामधून काय सांगतात पा, कवी अनंत राऊत त्यांच्या शब्दामधून सांगतात, वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी, वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी, फळ्यावरून अक्षरे उतरली आली तुझिया चरणाशी, फळ्यावरून अक्षरे उतरली आली तुझिया चरणाशी, याच अक्षरांवरती, याच अक्षरांवर देशाची घटना चालवली, याच अक्षरांवरती देशाची घटना बनवली, भीमा तुझी हयात घालवली, भीमा बा भीमा तुझी लेकरांसाठी हयात घालवली, जिथे तिथे तू शिकला ते सर्व मान तुला देती. कोलंबिया विश्वविद्यापीठ आज जगभरात त्यांना मान दिला जातो, सिम्बॉल ऑफ नॉलेज बोललं जातं. बराक ओबामा सारखे राष्ट्रपती, राष्ट्राध्यक्ष त्यांचा मान करतात, त्यांचा आदर्श घेतात. लंडनमधील आपण गेम्स जिथे त्यांचं अर्थशास्त्राची पदवी भेटली तिथेही त्यांना मान दिला जातो. जगातील सर्वोत्तम विद्यार्थी म्हणून त्यांना मान दिला जातो. पण अजूनही आपण झोपलेलो आहोत.
जिथे तिथे तू शिकला तिथे तुला मान तुला देती, तुझ्या चरणी जगास आम्हा दिली तू बुद्धाची धरती. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला काय केलेलं आहे, कवी अनंत राऊत आपल्याला त्यांच्या शब्दांमधून सांगतात. तसेच वामनदादा कर्डक काय बोलतात की अरे हे समाजात तू ज्यावेळेस बाबासाहेबांना फक्त जयंतीपुरताच मर्यादित ठेवतोय, तर जयंतीपुरता मर्यादित न ठेवता त्यांनी त्यांचं जीवन, त्यांचं जीवन चरित्र सर्वांना आदर्शवान आहे. प्रत्येक समाजातील व्यक्ती आपल्याला आदर्श देण्यासारखी आहे ती, तर मग त्यांचा महापुरुषांचा आदर्श घेण्याऐवजी आपण त्याच्यावर राजकारण करत आहोत. तर राजकारण न करता त्यांच्या विचारांचं आचरण करा आणि मग आपलं आयुष्य विवरण करा. तेच खरं आपला धम्म ठरेल आणि तेच खरं आपल्या प्रत्येक दिवशी आणि खऱ्या अर्थाने आजच्या विद्यार्थी दिनी जर आपल्याला त्यांना आदरांजली व्हायची असेल तर प्रत्येकाने आज एक पुस्तक खरेदी करावं आणि ते एक पुस्तक कुणाला तरी भेट द्यावं आणि तरच खरं या खऱ्या अर्थाने आजच्या विद्यार्थी दिनानिमित्त खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना आपण आदरांजली वाहिली असं आपल्याला वाटेल. आणि मी येथे जाता जाता एवढेच सांगेल की सर्वांनी फक्त बाबासाहेब हे तुम्हा एकट्याचे नव्हे तर सर्व समाजाचे आहे आणि हे सामाजिक प्रबोधन कुणी फक्त शाहीर किंवा कुणी फक्त व्याख्यान करते यांच्यापुरतंच मर्यादित नाही. त्यासाठी तुम्ही सर्वांनी आपण स्वतः त्यांना समजून घ्या आणि इतर समाजालाही सांगण्याचा प्रयत्न करा, तरच आपलं हे सामाजिक प्रबोधन शेवटपर्यंत जाईल, नाही तर पूर्वीचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. एवढीच मी सर्वांना विनंती करते आणि माझे येथेच दोन शब्द संपवते. नमो बुद्धाय, जय भीम.
संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांना वंदन. आज 7 नोव्हेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शालेय विद्यार्थी दिन म्हणून आज प्रवेश केलेला होता. सातारा येथे प्रतापसिंग या शाळेमध्ये ते प्रवेश दिनानिमित्त मी सर्व उपासक आणि उपासक आणि भारतीय लोकांना, विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.